Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महापालिका निवडणुकीसाठी भाजपची शंभर उमेदवारांची पहिली यादी तयार असून प्रदेश कार्यालयाची मान्यता मिळाल्यानंतर ही यादी उद्या म्हणजे शुक्रवारी जाहीर करण्यात येणार आहे. उर्वरित चाळीस ते पन्नास उमेदवारांच्या नावांवर कोर कमिटीच्या बैठकीत एकमत झाले नाही, त्यामुळे ही नावे प्रदेश पातळीवरील नेत्यांकडे पाठवण्यात येणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. महापालिकेत एक हाती सत्ता आणण्याचा निश्चय भाजपने केला असून एकशे अठ्ठावीस नगरसेवक निवडून आणण्याचे लक्ष्य ठेवले आहे. या पार्श्वभूमीवर भाजपच्या कोर कमिटीची बैठक बुधवारी आपटे रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये झाली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे, महापालिका निवडणूक प्रमुख गणेश बिडकर, राजेश पांडे, माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले उपस्थित होते. या बैठकीमध्ये विधानसभा निहाय प्रभागांबाबत चर्चा करण्यात आली. संबंधित विधानसभा मतदारसंघातील आमदार तसेच तेथील पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी चर्चा करत कोर कमिटीने प्रभागनिहाय उमेदवारांची नावे आणि बैठकीत निश्चित करण्यात आली आहे. ज्या नावांवर एकमत झाले त्या नावांवर शिक्कामोर्तब करून यादी तयार करण्यात आली. प्रभागातील ज्या नावांवर एकमत झालेले नाही त्याची स्वतंत्र यादी तयार करून ती प्रदेश पातळीवरील नेत्यांकडे पाठवण्याचा निर्णय झाला, अशी माहिती भाजपमधील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिली. कोर कमिटीच्या बैठकीत शंभर उमेदवारांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. चाळीस ते पन्नास उमेदवारांच्या नावांवर कमिटीच्या सदस्यांचे एकमत झाले नाही. विधानसभा निहाय प्रभागातील उमेदवारांची नावे संबंधित विधानसभेचे आमदार तसेच तेथील वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून निश्चित करण्यात आली आहेत. ही यादी शुक्रवारी सव्वीस डिसेंबरला जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर उर्वरित उमेदवारांच्या नावावर चर्चा करून दुसऱ्या टप्प्याची यादी जाहीर केली जाईल, असंही या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. महापालिकेची निवडणूक भाजप, शिवसेना, शिंदे सेना युतीच्या माध्यमातून लढवणार आहे. त्यानुसार स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या चर्चा सुरू आहेत. शहरातील शिवसेनेला चौतीस जागा हव्या आहेत, मात्र भाजपची तयारी केवळ सोळा जागा सोडण्याची आहे. त्यामुळे जागा वाटपावरून निर्माण झालेला तिढा दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना सोडवावा लागणार आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.